हरिओम. आपण करणार आहोत वीरासन उजव्या पायाने. उजवा पाय जास्तीत जास्त समोर. एक, डावा पायाचा तळवा डाव्या बाजूला वळवायचे. दोन, उजव्या पायाचा काटकोन, दोन्ही हाताची नमस्कार स्थिती गुडघ्यावर. तीन, श्वास घे, दोन्ही हात समोरून वर. चार, जास्तीत जास्त मागे झोका. पुढचा पाय नाईंटी डिग्रीमध्ये, मागचा पाय गुडघ्यात सरळ. दृष्टी हाताच्या बोटांच्या टोकावर केंद्रित. खूप छान करताय सर्वजण.
नंबर लागायचे काम.
नाव आहे वीरासन. वीर पुरुष जसे शत्रुपक्षावर गदा घेऊन प्रहार करतात तशी आपली शरीराची अवस्था आहे, म्हणून नाव आहे वीरासन. खूप छान केलं आहे सर्वांनी. Very good. खूप छान. बलसंवर्धन करणारं आसन आहे, शक्ती प्रदान करणारं आसन आहे. सावकाश आसन सोडायचे. एक, दोन, तीन. दोन दीर्घ श्वास घ्या, दोन दीर्घ श्वास सोडा.